पुरुष मंडळी तशी तिकडून या. पुरुष मंडळी तिकडून जा प्लीज.
कुकर्म करू नका, निंदा करू नका. लाकूड तोड्या आदल्या जन्मात म्हणजे मागच्या जन्मात अत्री आणि अनुसया ऋषींचा जो आश्रम होता त्या आश्रमात ते त्यांच्या मांडीवर खेळणारं हरिण होतं. नेहमी तिथे बागडत राहायचं, नेहमी त्यांच्याच जवळ असायचं. आणि म्हणून त्याचा परिणाम असा झाला की त्याला पुढच्या जन्मात लाकूड तोड्याचा जन्म मिळाला आणि महाराज प्रकट झाले त्याच्यामुळं. म्हणून हे मागच्या जन्माशी आपला खूप संबंध आहे, खूप मोठा संबंध आहे. आणि म्हणूनच मागच्या जन्मात सत्कर्म केलं म्हणून आज आपल्याला स्वामी महाराज मिळालेले आहे. महाराज सांगतात, बुद्धी ही त्या चार पाण्याच्या पायाच्या प्राण्यांना आहे, दोन पायाच्या माणसाला नाही आहे. म्हणूनच तर त्यांनी त्यांच्यासाठी घर बांधलं ना. आणि मग काय होते, एके दिवशी लाकूड तोड्या, त्याचा नियम असतो, तो त्या जंगलात जाऊन लाकूड तोडत असतो. तर तो लाकूड तोड्या घाव त्या दिवशी घाव घालला घातला जातो त्याचा त्या लाकडावर, पण त्याचा घाव चुकतो आणि त्या वारुळावर लागतो. त्या वारुळातून भळा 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 रक्त यायला लागतं. तो खूप घाबरून जातो, त्याला वाटतं काय झालं हे, माझ्या हातून काय गुन्हा घडला, काय पाप घडलं. पण त्याच्या मनात येईपर्यंतच महाराज लगेच त्याच्या समोर उभे राहतात. आजानुबाहू महाराज. आजानुबाहू म्हणजे का, स्वामी महाराजांचे हात हे टोंगळ्याच्याही खाली आहे आणि तसे हात फक्त प्रभू रामचंद्राचे होते. शेवटी भगवान विष्णूचाच अवतार आहे प्रभू रामचंद्र. तर महाराज उभे होतात त्याच्या समोर, तो गडापड्या लोळायला लागतो, तो विनवणी करायला लागतो, माझं चुकलं, हे काय झालं, हे काय झालं. त्यांच्या बुद्धी ही त्या चार पाण्याच्या पायाच्या प्राण्यांना आहे, दोन पायाच्या माणसाला नाही आहे. म्हणूनच तर त्यांनी त्यांच्यासाठी घर बांधलं ना. आणि मग काय होते, एके दिवशी लाकूड तोड्या, त्याचा नियम असतो, तो त्या जंगलात जाऊन लाकूड तोडत असतो. तर तो लाकूड तोड्या घाव त्या दिवशी घाव घालला घातला जातो त्याचा त्या लाकडावर, पण त्याचा घाव चुकतो आणि त्या वारुळावर लागतो. त्या वारुळातून भळा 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 रक्त यायला लागतं. तो खूप घाबरून जातो, त्याला वाटतं काय झालं हे, माझ्या हातून काय गुन्हा घडला, काय पाप घडलं. पण त्याच्या मनात येईपर्यंतच महाराज लगेच त्याच्या समोर उभे राहतात. आजानुबाहू महाराज. आजानुबाहू म्हणजे का, स्वामी महाराजांचे हात हे टोंगळ्याच्याही खाली आहे आणि तसे हात फक्त प्रभू रामचंद्राचे होते. शेवटी भगवान विष्णूचाच अवतार आहे प्रभू रामचंद्र. तर महाराज उभे होतात त्याच्या समोर, तो गडापड्या लोळायला लागतो, तो विनवणी करायला लागतो, माझं चुकलं, हे काय झालं, हे काय झालं. त्यांच्या
ताई, तुम्हाला कुठे राहायचं तर ताई, झालं का तुमचं? तेवढे वाटतं का? एक बेटा, बंदी पडली आहे, इकडे नंबर लिहू. दोन तीन जेवढे शांत.